आज आपण गणपती बाप्पासाठी दोन कप दुधापासून मऊ खुसखुशीत mava modak बनवणार आहे. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गॅसवर आता कढाई ठेवली आहे, त्यामध्ये दोन कप आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. या दुधामध्ये मी अजिबात पाणी वापरलं नाहीये, तसंच दूध वापरायचं आहे आपल्याला. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाला छान उकळी आणायची आहे, एक पाच मिनिट छान उकळून घ्यायचं, थोडं घट्ट होऊ द्यायचं आहे दूध पाच ते सहा मिनटं. त्यानंतर पाऊण वाटी इतकी मिल्क पावडर टाकली आहे, दूध पावडर, तीही छान दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे मिल्क पावडरच्या गिठोळ्या होणार नाही. दुधामध्ये मिल्क पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला हे मिश्रण संपूर्ण घट्ट होऊ द्यायचं आहे. सात ते आठ मिनिट झाली आहे, चेक करूया. आपलं मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. अजून याला दाटसरपणा येण्यासाठी टाईम आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर चेक करूया. मिश्रणाला आपल्या छान दाटसरपणा आला आहे, बघू शकता. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आपल्याला डेसिकेटेड कोकोनट वापरायचा आहे तीन चमचे. याऐवजी तुम्ही किसलेलं खोबरंही टाकू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर केसर भिजू घातलेलं दोन चमचे दूध टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला मोदकला छान चव येते, मस्त चव येईल. छान मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं छान मिक्स झालं आहे. त्यामध्ये आपल्याला पिठी साखर वापरायची आहे. अर्धी वाटी पिठी साखर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. मी इथे गॅस कमीच ठेवला आहे, अगदी स्लो ठेवायचा, म्हणजे आपलं मिश्रण डागणार नाही. मस्त मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. एक तीन ते चार मिनिटांमध्ये तयार होतं कमी गॅसवर. साखर आपली वितळेपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त मावा टेस्ट येते, खूप छान होतात हे modak. मिश्रण आपलं तयार झालं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रण प्लेटमध्ये काढून घेतलं. संपूर्ण आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. मी इथे सर्व मिश्रण थंड होऊ दिलं. मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं, हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि साच्याच्या साहाय्याने आपल्याला याचे modak तयार करून घ्यायचे. मी इथे एक साचा घेतला, त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही छोटे किंवा मोठे modak बनवू शकता. मी हा छोट्या साईजचा मोदकचा साचा घेतला. त्याला मी इथे गुलाबाची पाकळी लावून घेणार आहे आणि त्यावर थोडं थोडं मिश्रण ठेवणार आहे. असं दाबून घ्यायचं.
बंद करायचं आणि हलक्या हाताने मिश्रण त्यामध्ये दाबून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने मस्त modak तयार होतात, खूप छान होतात. modak मी छान दाबून घेतला, तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत मऊ असा modak तयार झाला. या पद्धतीने नक्की तयार करून बघा, खूप छान होतात. मावा टेस्ट येते, पेढ्यासारखे लागतात. अशा पद्धतीने नक्की तयार करा, कमेंट करून सांगा. मी आधी खूप साऱ्या मोदकच्या रेसिपी अपलोड केल्या आहे, शेअर केल्या आहे, नक्की चॅनलमध्ये जाऊन बघा. गणेश चतुर्थी आली की सर्वात आधी लक्षात येते की नैवेद्य प्रसादासाठी कोणते व कमी साहित्यामध्ये झटपट कसे modak बनवायचे. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. modak बनवण्यासाठी साहित्य बघूया. एक मोठी वाटी पोहे घेतले आहे, जे खायचे पोहे असतात तेच पोहे घेतले. पाऊण वाटी गूळ घेतला, अर्धी वाटी साजूक तूप घेतलं, इलायची घेतली, पाच ते सहा काजू, पाच ते सहा बदाम घेतले. सर्वात आधी आपल्याला गॅसवर पॅन ठेवला आहे, छान गरम झाला, त्यामध्ये पोहे टाकून घ्यायचे आणि दोन चमचे साजूक तूप टाकायचं आहे आणि तुपामध्ये पोहे आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हे पोहे तुपामध्ये भाजल्यामुळे मोदकाला खूप छान चव येते, म्हणून मी तूप टाकून भाजत आहे. तुम्ही याऐवजी कोरडे पोहे भाजले तरीही चालतात. मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत पोहे भाजायचे. छान पोहे भाजले गेले आहेत. कलर न बदलता भाजायचे आहे. भाजलेले पोहे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. त्याच पॅनमध्ये काजू आणि बदाम थोडे भाजून घ्यायचे, अगदी अर्धा मिनिटभर. छान भाजले आहेत, तेही काढून घ्यायचे एका वाटीमध्ये. पोहे आता छान थंड झाले आहे, मस्त कुरकुरीत दिसत आहेत. पोहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मी इथे मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये काजू बदाम टाकून घ्यायचे, इलायची त्यातच टाकून घेणार आहे. झाकण लावून याला छान मिक्सरला फिरवून घ्यायचं. या पद्धतीने अशी बारीक पावडर तयार करायची. त्यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. सर्व गूळ मी इथे टाकून घेणार आहे. झाकण लावायचं, ऑन ऑफ करत मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण छान ओलसर होतं गुळामुळे. सर्व मिश्रण मी इथे मिक्सरला फिरून घेतलं, त्याचे गोळे फोडून घ्यायचे. छान एकजीव झालं आहे गुळामुळे. हे मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असेल पण हे छान modak बनतात.
त्यामध्ये आपण एक चमचाभर तूप टाकणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं तूप टाकल्यानंतर. सर्व मी इथे एकजीव करून घेतलं आहे. खूप झटपट होतात हे modak, अजिबात वेळ लागत नाही आणि सात ते आठ दिवस आरामशीर टिकतात. मी इथे एक मोदकचा साचा घेतला आहे, त्याला आधीच तूप लावून घेतलं. बदामचे काप लावून घेणार आहे. तुमच्याकडं तुम्हाला लावायचे असले तर लावा, नाही लावले तरीही चालतं. त्यामध्ये हे मिश्रण थोडं थोडं टाकायचं आणि छान असं दाबून घ्यायचं आहे. छान असं दाबून दाबून भरायचं म्हणजे मस्त modak तयार होतो. भरपूर असं मी सारण त्यामध्ये टाकून घेतलं. दोन्ही बाजूने छान दाबून घ्यायचं. तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता मस्त असा modak तयार झाला आहे. हा पोह्याचा modak खूप छान लागतो, नक्की तयार करून बघा. तुम्हाला या गणेश चतुर्थीला खूप साऱ्या jyotis kitchen चॅनलमध्ये मोदकच्या रेसिपी बघायला मिळतील. नक्की जाऊन बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण बनवणार आहे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी रव्यापासून सहा ते सात दिवस टिकणारे modak. तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये मोदकच्या वेगवेगळ्या रेसिपी शेअर केल्या आहे, नक्की बघा. नमस्कार, मी ज्योती, jyotis kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. साहित्य बघूया. मी इथे मोठी अर्धी वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा घ्यायचा आहे. अर्धी वाटी पिठी साखर घेतली, छोटी अर्धी वाटी साजूक तूप घेतलं, दोन चमचे गूळ घेतला आहे, सहा ते सात काजू, पाच ते सहा बदाम घेतल्या, अर्धा कप दूध घेतलं. सर्व साहित्य बघितलं. गॅसवर आता कढाई ठेवली आहे, त्यामध्ये आपण साजूक तूप टाकून घेणार आहोत. दोन चमचे मी इथे साजूक तूप टाकून घेतलं, रवा टाकला. रवा आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये, त्याचा कलर नाही बदलला पाहिजे, अगदी कमी गॅसवरच भाजायचा, मस्त असा खुसखुशीत होईपर्यंत भाजायचा. आपण त्यामध्ये जसं जसं लागेल तसं तसं तूप वापरणार आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर अजून दोन चमचे साजूक तूप टाकूया आणि छान मिक्स करायचं आहे. छान भाजून घ्यायचं आहे, एकसारखं एकसारखं हलवायचं. कढाई जाडबुडाची घ्यायची म्हणजे रवा आपला छान भाजला जातो, करपतही नाही, त्याचा कलर नाही बदलू द्यायचा आहे आपल्याला. रवा भाजण्यासाठी मी इथे चार ते पाच चमचे तूप वापरला आहे. सात ते आठ मिनिट लागली, रवा आपला छान भाजला आहे.
आपण जे दूध घेतलं होतं केसरचं तेही टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. रवा छान फुलायला लागतो, मऊसूत आणि मोकळा होतो. बघू शकता आत्ताच मस्त मोकळा दिसत आहे. त्यामध्ये मी दुधामध्ये केसरच्या काड्या घातल्या होत्या. रवा आपल्याला संपूर्ण कोरडा होऊ द्यायचा आहे, असा मोकळा होऊ द्यायचा आहे. आपले मोदकही छान टिकतात. रवा आपला छान मोकळा झाला आहे, मऊ असा दिसत आहे. त्यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायची, इलायची पावडर टाकायची आणि मिक्स करून घ्यायची आहे पिठी साखर रव्यामध्ये. त्याला आता जरी रवा मोकळा वाटत असेल पण पिठी साखरला पाणी सुटतं. साखर अजिबात वापरू नका, पिठी साखरच वापरायची आहे. गॅस आपल्याला अगदी कमीच ठेवायचा आहे, एक दोन ते तीन मिनटं मिश्रण मिक्स होईपर्यंत. गॅस मी इथे चालूच ठेवला आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पिठी साखर वितळेपर्यंत. छान मिक्स झाला आहे, पाणी सुटलं आहे. त्यामध्ये एक चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर मिश्रण आपलं छान कोरडं झालं. एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहे. थंड होऊ द्यायचं आहे. चमच्याने थोडंसं पसरून द्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. एक दहा मिनिटं आपण वाट बघूया. मोदकमध्ये भरण्यासाठी स्टफिंग आपण तयार करूया. मी इथे भाज्या कापण्याचं कटर घेतलं आहे. त्यामध्ये काजू आणि बदाम टाकून घ्यायची आणि बारीक करून घ्यायची आहे. पावडर तयार करायची त्याची. बदाम आणि काजू छान बारीक झाले. त्यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहे. तुम्ही याऐवजी मिक्सरलाही फिरून घेतलं तरी चालतं, पण मिक्सरमध्ये जास्त बारीक होतं. आणि छान फिरून घ्यायचं आहे, असं तयार करायचं. आणि आपल्याला याच्या गोळ्या तयार करायच्या आहे, छोट्या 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 तयार करायच्या आपल्याला ह्या मोदकमध्ये भरायच्या आहे. ह्या पद्धतीने तयार करायच्या. मस्त modak होतात. हे modak तुम्ही फ्रीजमध्ये सहा ते सात दिवस ठेवू शकता, मस्त आरामशीर टिकतात. मिश्रण आपलं छान थंड झालं आहे. modak करायला घेऊया. मी इथे एक साचा घेतला, त्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे दोन्हीही बाजूने. असे modak बनवले ना गणपती बाप्पाही खुश होतील.
त्यामध्ये सारण असं भरून घ्यायचं, दाबून घ्यायचं आहे. केसरची काडी लावून घ्यायची, असली तर लावा, नाही लावली तरीही चालते. दाबून घ्यायचं सर्व मिश्रण, कडेकडेने दाबून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला जे स्टफिंग तयार केलं आहे त्याची गोळी ठेवायची आहे, दाबून घ्यायची. वरतून पुन्हा मिश्रण दाबून भरून घ्यायचं, असं दाबून घ्यायचं, एकसारखं तयार करायचं. आणि modak चेक करूया. बघू शकता मस्त असा रव्याचा modak तयार झाला आहे. ह्या पद्धतीने नक्की तयार करून बघा, किती छान तयार झाला आहे. लुसलुशीत आणि तोंडामध्ये टाकताच मस्त जब जिभेवर चव विसरणार नाही असा modak तयार होतो. दुसराही modak आपण असाच तयार करून घेऊया. असे रव्याचे modak नक्की तयार करून बघा. ज्यांना वेळ नाही त्यांनी असे करून ठेवल्यावर रोज गणपती बाप्पाला नैवेद्य देऊ शकता तुम्ही. बनवल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचे म्हणजे छान टिकतात. अशा पद्धतीने मी सर्व modak तयार करून घेणार आहे. ह्या गणेश चतुर्थीला नक्की तयार करून बघा रव्याचे modak. आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर Jyoti's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आज आपण जिमजॅम बिस्किटापासून modak बनवतोय, कसे बनवायचे ते बघूया. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchenमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. modak बनवण्यासाठी मी इथे जिमजॅमचा बिस्किटचं एक पॅकेट घेतलं आहे. ते फोडून घ्यायचं, ताटामध्ये काढून घेणार आहे. सर्व बिस्किट मी काढून घेतले. आपल्याला त्यातलं क्रीम आणि जॅम काढून घ्यायचं आहे. हाताने जर निघलं नाही तर चाकूने काढायचं. चाकूने त्यावरचं क्रीम काढून घ्यायचं आहे. हे modak बनवण्यासाठी गॅस पेटवायची अजिबात गरज नाहीये. मी दोन बिस्किटचे इथे क्रीम आणि जॅम काढून घेतलं. सर्व बिस्किटचं काढून घेते. या बिस्किटांचं जॅम जरा चिकट असतं, निघायला जरा थोडासा वेळ लागतो.
सर्व बिस्किटांचं मी इथे क्रीम आणि जॅम काढून घेतलं. बिस्किटाचे आपल्याला तुकडे करायचे आहे. छान असे तुकडे करून घ्यायचे. आपल्याला याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. सर्व बिस्किटाचे मी इथे तुकडे करून घेतले. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. सर्व टाकून घ्यायचे आहे. हे modak बनवण्यासाठी जास्त वेळही लागत नाही, झटपट होतात. झाकण लावायचं आणि मिक्सरला याची छान पावडर तयार करायची. या पद्धतीने अशी बारीक करायची. आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी दुधाचा वापर करायचा आहे. मी इथे दोन चमचे दूध टाकलं. नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार जसं लागेल तसं दूध टाकायचं. थोडं थोडं करूनच दूध टाका, नाहीतर पातळ होईल. अजून थोडंसं दूध टाकूया, दोन चमचे, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा छान असा गोळा तयार करायचा. लहान मुलांना पण हे modak खूप आवडतील, मस्त होतात. छान असा याचा गोळा तयार झाला. Modak बनवण्यासाठी गुड डे बिस्किटाचा पण वापर करू शकता, मिक्स करू शकता. ह्या पद्धतीने असं पीठ भिजवायचं आहे ते. छान आपला गोळा तयार झाला. जे आपण क्रीम आणि जॅम बाजूला काढून ठेवले होते त्यामध्ये एक चमचा खोबऱ्याचा किस टाकायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. जर कोरडं वाटत असेल तर त्यामध्ये एक चमचाभर दूध टाकायचं. मी इथे एक चमचाभर दूध टाकलं आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. छान असा गोळा तयार झाला. आपल्याला याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे ह्या पद्धतीने. यापेक्षा थोडे मोठे केले तरीही चालतात. सर्व मी गोळे तयार करून घेतले. आपण जे बिस्किटाचं जे सारण तयार केलं होतं ते साच्यामध्ये भरून घ्यायचं, असं दाबून घ्यायचं मोदकच्या साच्यामध्ये. थोडं दाबून घ्यायचं आणि क्लोज करायचं. मोदकच्या साच्यामधलं पीठ बाजूबाजूने असं दाबून घ्यायचं. आपल्याला हे स्टफिंग त्यामध्ये भरायचं आहे. एक छोटा गोळा टाकणार आहे मी त्यामध्ये, असं दाबून घ्यायचा आणि वरतून अजून बिस्किटाचं पीठ लावून घ्यायचं आहे. मिश्रण असं दाबून घ्यायचं एकसारखं. जे बाजूला राहिलं असेल तेही काढून घ्यायचं मिश्रण.
या पद्धतीने मी इथे दाबून घेतलं, काढून दाखवते. मस्त modak तयार झाला आहे, बघू शकता. हे modak खूप झटपट होतात, नक्की करून बघा. दुसराही modak आपण असाच तयार करूया. सुरुवातीला पीठ दोन्ही साईडने दाबून घ्यायचं, म्हणजे एकसारखं modak आपला तयार होतो. त्यामध्ये स्टफिंग भरायलाही सोपं जातं. बाजूबाजूने छान दाबून घ्यायचं आहे. छान दाबवल्यानंतर मध्ये स्टफिंग भरायचं आणि त्याला पीठ लावून घ्यायचं. या गणेश चतुर्थीला नक्की तयार करून बघा, बिस्किटाचे modak मस्त होतात. दुसराही modak छान तयार झाला आहे. सर्व modak मी असेच तयार करून घेणार आहे. आपल्या चॅनलमध्ये इथून पुढे सर्व मोदकच्या रेसिपी बघायला मिळतील, नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. हे modak छान दिसावं म्हणून मी इथे चांदी वर्क लावत आहे. तुमच्याकडं जर नसेल तर नाही लावलं तरीही चालतं. मस्त असे जिमजामचे बिस्किटाचे modak तयार झाले आहे. तुम्हाला जर मोदकची रेसिपी आवडली असेल तर Jyoti's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आज आपण गव्हाच्या पिठापासून माव्यासारखे मौसूद दहा ते पंधरा दिवस टिकणारे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी modak बनवतोय. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchenमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. modak बनवण्यासाठी साहित्य बघूया. आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, पाऊण वाटी पिठी साखर घेतली, अर्धी वाटी साजूक तूप घेतलं, एक कप मिल्क पावडर घेतलं, काजूचे काप घेतले, इलायची पावडर आणि बदामचे काप घेतले. साहित्य बघितलं. गॅसवर आता कढाई ठेवली आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं. तूप छान वितळल्यावर पीठ टाकायचं आहे गव्हाचं आणि छान तुपामध्ये भाजून घ्यायचंय. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवर आपल्याला हे गव्हाचं पीठ छान खमंग भाजून घ्यायचं आहे, छान असं वास येईपर्यंत. सुरुवातीला तूप मी इथे दोन ते तीन चमचेच टाकले. एकदा जर टाकलं त्यामध्ये गोळे होऊ शकतात, त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला तूप टाकायचं आहे. तीन ते चार मिनिटांनी पुन्हा अजून दोन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं.
दोन मिनिटांनी बघू शकता मस्त पिठाला तूप लागलं आहे. पिठाचा कलरही बदलायला लागला आहे. अजून मी दोन चमचे तूप टाकलं होतं. बघू शकता मस्त तूप सुटलं आहे पिठाला. पीठ आपल्याला कच्चं नाही ठेवायचं आहे, छान असं खमंग लाल होईपर्यंत भाजायचं आहे. छान असा वास यायला लागतो, तूपही सुटतं. आपण जे बेसन पिठाचे लाडू बनवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. पीठ आपलं छान खमंग भाजलं आहे, कलरही चेंज झाला आहे, गुलाबी कलर आला आहे. त्यामध्ये लगेचच आपण मिल्क पावडर टाकूया. गॅस आपल्याला अगदी स्लो ठेवायचा आहे, कमी ठेवायचा आहे आणि मिल्क पावडर पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. मिल्क पावडर छान मिक्स झाली, त्यामध्ये लगेचच साखर टाकून घेऊया. इलायची पावडर पण टाकायची आणि छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव करायचं. हे जसं जसं आपण मिक्स करू तसं तसं त्याला पाणी सुटतं. साखर नका वापरू, पिठी साखरच वापरा. साखर टाकल्यानंतर त्याला पाणी होऊ शकतं. छान मिक्स झाल्यानंतर एक चमचा अजून साजूक तूप टाकायचं आणि छान मिक्स करायचं आहे. गोळे असतील ते सर्व फोडून घ्यायचे. गॅस आपल्याला आता बंद करायचा आहे. गॅस मी इथे बंद केला. झाकण ठेवायचं, एक दहा मिनिटं याला सेट होऊ द्यायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर चेक करूया. मिश्रण आपलं छान सेट झालं आहे. त्यामध्ये काजूचे काप आणि बदामाचे काप टाकून घ्यायचे आणि छान मिक्स करायचे आहे. लक्षात ठेवा, मी इथे गॅस बंद केला आहे. मिश्रण आपलं एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व मी जिन्नस एकत्र केले होते तेव्हाच गॅस बंद केला, लक्षात ठेवा, नाहीतर मिश्रण जास्त कडक होऊ शकतं. मिश्रण आपलं छान थंड झालं आहे. हाताने छान त्याला मिक्स करून घ्यायचं. मी इथे एक साचा घेतला, त्याला तूप लावून घ्यायचं आहे. आपण याचे ह्या साच्याने आपण modak तयार करणार आहोत. थोडं मिश्रण त्यामध्ये टाकायचं, दाबून घ्यायचं असं आल्हाद. दोन्हीही बाजूने मी इथं मिश्रण टाकून घेतलं आणि क्लोज करायचं आणि दा आल्हाद असं हळूहळू त्याला दाबून घ्यायचं एकसारखं. मोदकमध्ये मी मिश्रण छान दाबून घेतलं.
तुम्हाला modak काढून दाखवते. बघू शकता मस्त असा modak तयार झाला आहे. तुम्ही हे modak हाताने करू शकता, साचा नसेल तर. सर्व modak मी असेच तयार करून घेणार आहे. तुम्हाला जर रोज modak करायला वेळ नसेल तर हे modak नक्की तयार करून बघा. दहा ते पंधरा दिवस आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाही. नक्की करून बघा, कमेंट करून सांगा. तुम्हाला मी मोदकच्या खूप साऱ्या रेसिपी अपलोड केल्या आहे, नक्की चेक करा, नक्की बघा. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर Jyoti's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.